नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना याबाबत जी गॅस सबसिडी मिळणार होती ती खात्यामध्ये जमा झाली की नाही ते तुम्ही चेक करू शकता. तर ती कशा प्रकारे चेक करायची आहे या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम mylpg.in या वेबसाईटवरती जायचं आहे. वेबसाईट लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती घेऊ शकता. ज्यावेळी तुम्ही ह्या वेबसाईटवरती जाल तर समोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. त्यामध्ये तुम्ही भारत गॅस, HP gas आणि इंडियन गॅस यांची सबसिडी जमा झाली आहे का ते चेक करू शकता. तर पुढे पाहूयात. तुम्हाला तुमचा गॅस सिलेंडर निवडायचा आहे. आता आपण इंडियन गॅसचं पाहूया. तर त्यावरती क्लिक केल्यानंतर पुढे अशा प्रकारचे पर्याय दिसतील की check you need KYC, locate distributor, पुढे where to buy 5 kg LPG cylinder असे वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन असणार आहे. तर त्यामध्ये तुम्हाला गिव्ह your feedback online ह्या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. त्यामध्ये लिहिलेलं आहे, "Welcome to Indian Oil support. Which product do you need help with?" तर तुमचं आता आपण LPG पाहतोय, त्यामुळं LPGवरती क्लिक करायचं आहे, कारण आपण त्या संदर्भातच माहिती चेक करत आहोत. आता पुढं असं पेज ओपन होईल, सिलेक्ट कॅटेगरी आणि सब कॅटेगरी. आपल्याला कॅटेगरी आणि सब कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. तर कॅटेगरीजमध्ये न्यू कनेक्शन, त्यानंतर for sales of accessories, cylinder quality related, refill supply related अशा प्रकारचे विविध ऑप्शन्स आहेत. तर त्यातला आपल्याला कोणता सिलेक्ट करायचा आहे ते पुढे पाहूयात. आपण गॅसची सबसिडी चेक करणार आहोत, त्यामुळे सबसिडी रिलेटेड ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पुढे सब कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. मध्ये परत सबसिडी not received ह्या पर्यायावरती क्लिक करायचे आहे, कारण आपण सबसिडी रिलेटेडच माहिती पाहत आहोत, सबसिडी आली की नाही हे चेक करत आहोत. यामध्ये आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे जो गॅस सिलेंडरला लिंक असणार आहे. जे त्यावरती तुमच्या गॅस सिलेंडर रिलेटेड मेसेज येत असतील तो मोबाईल नंबर टाकायचा किंवा LPG ID टाकायचा. हे दोन्हीपैकी एक टाकायचा आहे आणि सबमिट करायचं आहे. हे टाकल्यानंतर तुमचं जे डिटेल्स आहेत, फर्स्ट नेम, लास्ट नेम, ह्या सगळ्याची माहिती तिथे दिसणार आहे. ॲड्रेस हे सगळं तिथे ॲटोमॅटिकली येणार आहे. पुढे अशा प्रकारचे पेज ओपन होणार आहे. त्यामध्ये तुमचे किती सिलेंडर घेतलेले आहेत, त्याची ऑर्डर डेट काय आहे, क्वांटिटी किती आहे, डिलेवरी डेट, त्यानंतर सबसिडी अमाऊंट बँक खात्यामध्ये जमा झाली आहे का, त्यानंतर कॅश मेमो या संदर्भात पूर्ण माहिती मिळणार आहे. तर आता आपण जर आपली सबसिडी खात्यामध्ये जर जमा झालेली असेल तर सबसिडी अमाऊंटच्या कॉलममध्ये सबसिडी अमाऊंट येणार आहे. त्यामुळे तुम्हाला कळणार आहे की तुमच्या खात्यामध्ये सबसिडी जमा झाली आहे की नाही. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.